महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने वाळू धोरण मंजूर केलं आहे शेतकऱ्यांना पाच त्रास मोफत रेती देण्याचा निर्णय आज झाला आहे स्थानिक ग्रामपंचायतला जवळच्या वाळू घाटातनं तेथील बांधकामं पूर्ण करण्याकरता रेती मिळेल याचाही निर्णय केला आहे आता डेपोचं जुनं धोरण बदललं आता नवीन धोरणामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झाल्या आहे जेवढी डिमांड आहे तेवढी सप्लाय पूर्ण आम्ही करणार आहोत आणि मध्यमवर्गीय लोकांना स्वस्त वाढू मिळेल शासकीय बांधकामाकरता आता एम सँड धोरण हो येत आहे पुढच्या मंगळवारी एक एम सँड कृत्रिम वाळूला धोरण येत आहे ज्यामध्ये शासकीय बांधकामं हे कृत्रिम वाळूवर होणार आहे एम सँडवर होणार आहे दगडापासून तयार केलेली रेती दगडापासून तयार केलेली सँड आणि ती इतकी पॉवरफुल असणार आहे ही जी नॅचरल सँड आहे नदी घाटातली किंवा नाल्यातली यापेक्षाही पॉवरफुल स्टँड असणार आहे त्यावर पुढच्या तीन वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे शासकीय बांधकामं इरिगेशन पीडब्ल्यू डी सर्व कामं हे आता एम स्टँडवर होणार आहेत त्याला या वाळूची गरज पडणार नाही त्यामुळे सर्वसाधारण लोकांना जे आज महत्त्वाचा प्रश्न आहे महाग वाळूचा तोही आम्ही आता सोडवतो आहे खाडी पात्रातील वाळूचंही धोरण आम्ही आज आणलं आहे तीन वर्षाचं त्या ठिकाणी धोरण असणार आहे आणि पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये बाहेर राज्यातून जी वाढू येतं त्या वाढूच्याही धोरण आम्ही आणलं आहे त्यावरही आम्ही कळक निर्ब कडक त्या ठिकाणी कारवाई करणार आहोत आणि माफियागिरी बंद करण्याकरता नवीन वाडू धोरणाचा आ... त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सपोर्ट मिळणार आहे आणि म्हणून आजचं वाडू धोरण हे महाराष्ट्राच्या गरीब माणसाला स्वस्त वाढू मिळावी आणि मोफत पाच ब्रास वाडू आमच्या घरकुलाला मिळावी जे वीस लाख घरं मंजूर केले आहेत या सर्वांना मुभा दिलेली आहे तहसीलदारला आता संपूर्ण अधिकार दिले आहेत आणि आता जी वाढू आहे ती उपविभागामध्ये या असणार आहे नमस्कार मित्रांनो तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे अपडेट अशी आहे की भन्नाट आहे माझ्या गरीब बांधवांना तुम्हाला जर घरकुल मंजूर झाला असेल तर तुम्हाला आता वाळू घ्यायची गरज नाही तुम्हाला पाच ब्रास पर्यंत वाळू ही मोफत मिळणार आहे ते कशा पद्धतीने अर्ज करायचा तर पुढील प्रमाणे मी सांगणारच आहे तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत मध्ये तुम्ही अर्ज करू शकता तशी ऑनलाईन पद्धतही आहे त्या पद्धतीने देखील तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता व लवकरात लवकर हे धोरणमध्ये थोडं बदल झालेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला आता वाळू मिळणार आहे तशाच पद्धतीने तुम्हाला खनिज पदार्थ मिळणार आहे तर चला काय मिळणार आहे आता घरपूर शेत शेततळे पादळ तलाव शेतबा पानन रस्ता माती आणि खडी हे सुद्धा तुम्हाला बिना पैशाचे मिळणार आहे तुमच्या घर बांधण्यासाठी तुम्हाला वाळू देखील व वा खनिज जसे दगड वाळू लागणार आहे ते सुद्धा मिळणार आहे अशाच माहितीसाठी तुमच्या भावाच्या लाडक्या चॅनलला सबस्क्राइब करा धन्यवाद जय मा